लाडक्या बहिणींनो, काहीच काळजी नसावी. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा लागली होती, अखेर ती बातमी आता समोर आली असून आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तर आता काहीच हरकत नाही, कारण की राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, सोबतच अजितदादा यांचा देखील आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 58 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता थेट डेबिटच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी अजून दोन महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. ते म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा होतच आहे. मात्र त्यासोबत आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अजून दोन योजनांचे पैसे देखील आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. म्हणजेच की आता मे महिन्याचा 11वा हप्ता तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता थेट डेबिटच्या माध्यमातून जमा होणारच आहे. मात्र त्यासोबत आता राज्य सरकारचे महत्त्वाचे निर्णय पाहायला मिळत आहेत. पहिलं म्हणजे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये आणि लाडक्या बहिणींना तब्बल आता 40,000 रुपयापर्यंत देखील राज्य सरकार अर्थसहाय्य देणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती साधारणतः 2 ते 3 योजनांचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये 58 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र आता राज्य सरकारची एक अर्जंट सूचना पाहायला मिळत आहे, ती म्हणजेच की आता लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापासून आता अनेक लाडक्या बहिणी वंचित राहण्याची देखील शक्यता पाहायला मिळत आहे. जर तुम्हाला देखील आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचा लगेच लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी आता तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे आणि हे छोटंसं काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती आता मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता हे कोणतं काम केलं तरच मे महिन्याचा 11वा हप्ता मिळणार आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता राज्य सरकारने 15 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली असून आता 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता 5 बँकांची देखील यादी या ठिकाणी जाहीर झाली असून आता या 5 बँकेमध्ये मे महिन्याचा 11वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुमचं देखील या 5 बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर अकाउंट असेल तर आता तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. तर मग आता कोणत्या 15 जिल्ह्यांमध्ये आणि 5 बँकेमध्ये मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा होत आहे. त्याचबरोबर आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला कोणतं छोटंसं काम करावं लागणार आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपये देत आहे आणि तुम्हाला देखील आता तब्बल 40,000 रुपयांच्या लाभासाठी काय करावं लागणार आहे. सोबतच आता गॅस सिलेंडरच्या 830 रुपयांच्या लाभासाठी देखील आता काय करावं लागणार आहे जेणेकरून तुम्हाला देखील गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये मिळतील, सर्व काही मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. जर तुम्ही आता या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत जर गेलात तर तुम्हाला आता तब्बल 2 ते 3 योजनांचा फायदा होणार आहे. यामध्ये पहिली योजना म्हणजे आता तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता जमा होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये मिळणार आहेत आणि सोबतच तुमच्या बँक खात्यावरती तब्बल 40,000 रुपयापर्यंत देखील आता रक्कम जमा होणार आहे. आता मी सर्व काही सांगणार आहे, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता एकंदरीत जर विचार केला तर राज्याचे उपमुख्यमंत्री असतील तसेच मुख्यमंत्री असतील यांनी देखील आता लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी उचललेले आहे. म्हणजेच की आता एकंदरीत जर विचार केला तर साधारणतः 2 ते 3 योजनांचे पैसे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता या 2 ते 3 योजनांच्या लाभासाठी काय करावं लागणार आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे. त्यापूर्वी आता सर्वात आधी कोणत्या 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर आता पहिला जो जिल्हा आहे तो आहे बीड. आता बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता सर्वात आधी बीड देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये आता सरसकट मिळणार आहेत. आता गॅस सिलेंडरच्या 830 रुपयांच्या लाभासाठी देखील काय करावं लागणार आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे. सोबतच तब्बल 40,000 रुपयांच्या देखील लाभासाठी लाडक्या बहिणींना काय करावं लागणार आहे जेणेकरून लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपये मिळतील ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता सर्वात आधी 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये 16 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. आता या 15 जिल्ह्यांपैकी पहिला जो जिल्हा आहे तो आहे बीड. आता बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता दुसरा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी आता सर्वात आधी मे 11वा हप्ता आता जमा होतच आहे. मात्र आता लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करावं लागणार आहे. आता ते कोणतं छोटंसं काम केलं तरच लाडक्या बहिणींना मे महिन्याचा 11वा हप्ता मिळणार आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता तिसरा जिल्हा आहे पुणे. पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी आता मे महिन्याचा 11वा हप्ता जमा होतच आहे. सोबतच आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचे देखील आता 830 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर आता चौथा जिल्हा आहे मुंबई, पाचवा जिल्हा रायगड आहे, सहावा जिल्हा या ठिकाणी ठाणे आहे, सातवा जिल्हा नाशिक, आठवा जिल्हा नंदुरबार आहे, त्यानंतर नववा जिल्हा धुळे आणि दहावा जिल्हा आता जळगाव जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा होतच आहे. मात्र त्यासोबत आता गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये आता जमा करण्यामध्ये येत आहेत. आता गॅस सिलेंडरच्या 830 रुपयांच्या लाभासाठी काय करावं लागणार आहे ते देखील सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सोबतच आता 40,000 रुपये देखील मिळवण्यासाठी काय करावं लागणार आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला लक्षपूर्वक ऐका. त्याचबरोबर आता 11वा जिल्हा आहे परभणी, 12वा जिल्हा आहे जालना, त्यानंतर 13वा जिल्हा बुलढाणा, 14वा जिल्हा वाशिम आणि 15वा जिल्हा अमरावती पाहायला मिळत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता सर्वात आधी जमा होत आहे. त्याचबरोबर दुसऱ्या टप्प्यामध्ये 16 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याचे वितरण होणार आहे. म्हणजेच की आता टप्प्याटप्प्याने मे महिन्याचा 11वा हप्ता आता राज्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता कोणत्या 5 बँकांमध्ये मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत, सविस्तर आता बँकांची यादी आपण पाहूया. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. सर्वात आधी आता 5 बँकेमध्ये मे महिन्याचा 11वा हप्ता जमा होत आहे. जर तुमचं देखील आता या 5 बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये अकाउंट असेल तर आता काहीच काळजी करण्याची गरज नाही. आता 5 बँकेची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता पहिली बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. आता या बँकेमध्ये कोणत्या क्षणी मे महिन्याचा 11वा हप्ता जमा होत आहे. यामध्ये आता लाडक्या बहिणींना काहीच काळजी करण्याची गरज नाही. आता तुम्हाला फक्त मॅसेजकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण की आता जसा लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा 11वा हप्ता बँकेमध्ये जमा होईल तसंच तुम्हाला एक मॅसेज येणार आहे आणि त्या मॅसेजमध्ये तुम्हाला किती रुपयांची रक्कम मिळाली ती सविस्तर पाहायला मिळेल. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये देखील सर्वात आधी लाडकी बहीण योजनेच्या 11व्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता दुसरी जी बँक आहे ती म्हणजेच की पोस्ट बँक. आता पोस्ट बँकेमध्ये देखील बऱ्याच लाडक्या बहिणींचे अकाउंट असल्यामुळे आता बऱ्याच लाडक्या बहिणींना आता सर्वात आधी मे महिन्याचा 11वा हप्ता आता मिळणार आहे. जर तुमचं देखील आता पोस्ट बँकेमध्ये अकाउंट असेल तर आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता तिसरी जी बँक आहे ती म्हणजेच की HDFC bank असेल. या देखील बँकेमध्ये आता सर्वात आधी मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. जर तुमचं देखील आता HDFC बँकेमध्ये अकाउंट असेल तर काहीच काळजी करू नका. आता चौथी बँक आहे ती म्हणजेच की बँक ऑफ बरोडा असेल. या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याचा हप्ता सर्वात आधी जमा होणार आहे. आणि पाचवी बँक आहे ICICI bank. या देखील बँकेमध्ये सर्वात आधी मे महिन्याचा 11वा हप्ता जमा होत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता 5 बँकेमध्ये मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. या 5 बँकांपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये तुमचं अकाउंट असेल तर आता तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. सोबतच आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी आता तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे, ते देखील मी पुढे सांगणार आहे. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी आणि एकूण 40,000 रुपये मिळवण्यासाठी देखील आता काय करावं लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूया.
आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आता गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता एकूण 830 रुपयांचा आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. याच्यासाठी आता तुमच्या घरातील गॅस हा महिलेच्या नावावरती म्हणजेच की तुमच्या नावावरती असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आता ह्या गॅसच्या 830 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला नोंदणी करणे आवश्यक आहे. या संदर्भामध्ये तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला आता नोंदणी करायची आहे. ज्याप्रमाणे तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे त्याचप्रमाणे आता तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये आता मिळतील. यासाठी तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही नोंदणी करू शकता. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपये राज्य सरकार देत आहे. तर मग आता तब्बल 40,000 रुपयांच्या लाभासाठी काय करावं लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी उचललं आहे. त्याप्रमाणे आता लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयांचे अर्थसहाय्य आता राज्य सरकार देत आहे. जर तुम्हाला देखील आता एकूण 40,000 रुपयांचे अर्थसहाय्य पाहिजे असेल तर त्यासाठी एक छोटंसं काम करावं लागणार आहे. छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यासाठी आता तुम्हाला 40,000 रुपये मिळणार आहेत. याच्यासाठी तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता, म्हणजेच की नोंदणी करू शकता, जेणेकरून तुम्हाला देखील तब्बल 40,000 रुपयांचा लाभ मिळेल. त्याचबरोबर आता ही 40,000 रुपयांची रक्कम तुम्हाला मिळाल्यानंतर ही रक्कम तुम्हाला वापस करण्याची देखील आता गरज पडणार नाही. जसा लाडकी बहीण योजनेचा 1,500 रुपयांचा हप्ता येईल तो नंतर बँकेकडे आता वळवला जाईल. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींना छोटा मोठा व्यवसाय सुरू करण्यासाठी आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना 40,000 रुपयापर्यंत आता कर्ज देत आहे. म्हणजेच की तुम्हाला जर आता 40,000 रुपयांचा लाभ घ्यायचा असेल तर यासाठी तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता आणि नंतर तुम्ही 40,000 रुपयांचा लाभ घेतल्यानंतर ही रक्कम तुम्हाला वापस करण्याची गरज नाही. ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेचा 1,500 रुपयांचा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती येईल तो तसंच बँकेकडे वळवला जाईल. तर मग आता लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी कोणतं छोटंसं काम करावं लागणार आहे ते आपण सविस्तर या ठिकाणी पाहूयात. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापोटी साधारणतः 3,000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. मात्र आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींना काहीसे छोटेसे कामे करून घेणे अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. आता यामध्ये पहिलं जे महत्त्वाचं काम म्हणजे आता लाडक्या बहिणींचं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड आता मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घेणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. जर तुम्ही लिंक केलेलं नसेल तर तात्काळ लिंक करून घ्या, कारण की आता लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी राज्य सरकारने अर्जंट सूचना जाहीर केली असून आता यासाठी तुम्हाला तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला आता मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घेणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. जर लिंक केलेलं असेल तर तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही.
त्याचबरोबर तुम्ही जर eKYC नसेल केली तर तात्काळ eKYC देखील करून घेऊ शकता, कारण की आता eKYC करणे बंधनकारक करण्यामध्ये आलेले आहे. जर तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेच्या 11व्या हप्त्याचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी आता eKYC करणे देखील आवश्यक असणार आहे. जर तुम्ही eKYC नसेल केले तर आत्ताच eKYC करून घ्या, कारण की आता मे महिन्याचा 11वा हप्ता कोणत्याही क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता तुमच्यासाठी फक्त 2 ते 3 दिवस शिल्लक असल्यामुळे आता या 2 ते 3 दिवसांमध्ये तुम्ही तात्काळ eKYC करून घेऊ शकता, कारण की आता eKYC केली तरच तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता तुमच्या आधार कार्डमध्ये जर काही मिस्टेक असेल तर ते देखील तुम्ही तात्काळ दुरुस्त करून घ्या, कारण की आता लाडकी बहीण योजनेची पुन्हा पडताळणी करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर तुमचा जो उत्पन्नाचा दाखला आहे तो देखील तुम्ही नवीन काढून घेऊ शकता, कारण की 1 एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले असल्यामुळे तुमचा उत्पन्नाचा दाखला देखील आता नवीन काढून घेऊ शकता. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून आता काही कालावधीमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. साधारणतः आता 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असून आता टप्प्याटप्प्याने म्हणजेच की हप्त्याचे वितरण सुरू झाल्यापासून 2 ते 3 दिवसांमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आता चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.